हो वसंतराव, थांबा थांबा थांबा, काय करायले तुम्ही? गव्हाचं काड असं जाळून टाकायले?
काय नाही साहेब, हे रान चेक करायचंय ना आता, उन्हाळा संपत आला.
अरे असं करू नका. पिकाचे अवशेष असतील किंवा हे गव्हाचं काड आहे हे जाळून टाकायचं नसतं.
अहो साहेब, जाळून टाकल्यामुळं हे आम्हाला क्लिअर होईल रान. हे गवताचं बी जे पडेल ते पण जळून जाईल साहेब, आणि पुढच्या वेळेस पेरणी करताना आम्हाला काही अडचणी येणार नाहीत.
नाही नाही नाही, बरं बरं, म्हणजे तुमचा असा समज आहे की हे जे गव्हाचं काड आहे हे तुम्ही जाळून टाकल्यामुळं जमीन तुमची स्वच्छ होईल असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के आमच्या गावातील सगळे सगळेच शेतकरी करतात.
बरं बरं वसंतराव, एक लक्षात घ्या, तुमचा जो समज आहे हा काही फार चुकीचा नाही, परंतु त्याचा नुकसान आहे. ते कसं तुम्हाला सांगतो. आता माझ्यासोबत आमच्या सोनोटी गावातले शेतकरी बांधव आहेत, आम्ही आत्ता थोडी चर्चा केली आणि एक लक्षात घ्या, गव्हाचं काड असेल, पिकाचे अवशेष असतील, हे जर आपण जाळून टाकले तर याच्यामुळे आपल्या जी जमीन आहे जमिनीवरील सूक्ष्मजीव मरून जातात. हे जो जाळ लावता तुम्ही यामुळं काय होतंय की जमीन भाजून जाते. मग काय होतंय की जमिनीवरले सूक्ष्मजीव राहतील का? डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन तुम्हाला माहित आहे का? तुमच्या गावात सुरू आहे.
हो आहे,
तर या मिशन अंतर्गत आपण जमीन जिवंत करण्याचं आवाहन करत आहोत, शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करत आहोत. आणि तुम्ही असं गव्हाचं काड फुकून का द्यायले?
पण पुन्हा टाकू ना सर आपण याच्यामध्ये सेंद्रिय खत.
नाही नाही, परंतु लक्षात घ्या, तुम्ही जर परत सेंद्रिय खत टाकताल तर तुमचा खर्च वाढेल. आता हे जे गव्हाचं काड आहे हे तुम्ही याला जाळून न टाकता यापासून सुद्धा कंपोस्ट करू शकता, तुम्हाला माहित आहे का?
एवढ्याशाने काय होणार आहे साहेब? हे कितीक निघणार आहे याच्यामध्ये?
आता नाही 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 वसंतराव, एक लक्षात घ्या, हे जे गव्हाचं काड आहे या गव्हाच्या काडापासून तुम्ही तुमच्या शेतामध्ये एक एकराला तुम्हाला जेवढं खरीपला खत लागते तेवढं ह्या काडापासूनच तयार होतं.
असं होय का?
हा, आता याच्यासाठी काय करायचं शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या. आता हे जे गव्हाचं काड आहे, कापून गहू कापणी केल्यानंतर गव्हाचं काड जाळायचं नाही. याला काय करायचं की एका ठिकाणी जमा करायचं, त्यापासून आपल्याला त्याच्यावर पाणी टाकून किंवा वेस्ट डिकम्पोज जर टाकून आपण कंपोस्ट खत तयार करू शकतो. दोन महिन्यात तर खत तयार होतंय. आणि तुम्हाला पावसाळ्याला जेव्हा तुम्ही खत टाकता हेच खत तुम्हाला कंपोस्ट खत म्हणून वापरता येतं.
असं आहे का?
हा, किंवा रोटावेटरच्या साहाय्याने हे काड तुम्ही जमिनीमध्ये बारीक करून मिसळू शकता. हे सुद्धा कुजून त्यापासून खत तयार होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला याच्यामधून किती खत तयार होतो माहित आहे का?
नाही.
आता हे जे तुमचं गव्हाचं काड आहे एका एकरामध्ये तुम्हाला चार टन गव्हाचं काड तुमचं उपलब्ध झालेलं आहे आणि यापासून तुम्हाला जवळपास तीन टन ऑर्गॅनिक कार्बन जमिनीला मिळतं. त्याचबरोबर नायट्रोजन, युरि फॉस्फरस आणि पोटॅशियम सुद्धा मिळतो. म्हणून हे काड जाळू नका आणि गावातल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही सांगा.
असं आहे का?
बरं बरं, सांगू सांगू.
ठीक आहे?
नाही, हे पण मी आता जाळणारच होतो, पण असं आम्हाला कोणी सांगितलं नाही साहेब याच्या अगोदर.
नाही नाही, तर चला आता आज आपल्या गावामध्ये मीटिंग ठेवलेली आहे. मीटिंगमध्ये तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती आपण सांगू सांगतो.
पण मग हे जाळून एवढं येतो ना मी.
नाही नाही नाही, आता जाळायचं नाही. ठीक आहे. आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा सांगा की हे जे काड आहे हे जाळायचं नाही. तुम्हाला सांगतो,
बघू.
हे बघा, महाराष्ट्र शासन कृषी विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान यामध्ये काय आहे की गव्हाच्या काडापासून कंपोस्ट खत बनवण्याची मोहीम सुरू आहे सध्या आपल्या सेलू तालुक्यामध्ये तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली. आता एक एकर गव्हाचं जे काड आहे त्यामध्ये नायट्रोजन तुम्हाला मिळतो वीस किलो, स्फुरद आठ किलो, पालास चाळीस किलो आणि सेंद्रिय पदार्थ जवळपास साडेतीन टन तुमच्या या एका एकरापासून तयार होतात.
अरे बापरे,
त्यामुळं हे जे काड आहे हे तुम्ही जाळायचं नाही, याच्यापासून कंपोस्ट खत तयार करायचा. समजलं?
या गोष्टी तर आम्हाला माहीतच नव्हत्या ना सर.
तर अशा प्रकारे सर्व शेतकरी बांधव तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, गव्हाचं काड जाळायचं नाही, तर यापासून कंपोस्ट खत तयार करायचा. ठीक आहे, चला आपण मीटिंगला जाऊया आता.
मग आता मीटिंग लगेचच आहे का आता?
शेतकरी बंधूंनो, पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान या अभियानामध्ये आपण बघितलं की आपले जे शेतामधील जे पिकाचे अवशेष आहेत, जसं गव्हाचं काड आहे किंवा इतर पालापाचोळा, हे जाळून न टाकता आपण जर त्याचा कंपोस्ट खत केला तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. आणि आपल्याला वेस्ट डिकम्पोजर हे बाजारामध्ये उपलब्ध आहे. हे आपण जर योग्य पद्धतीनं द्रावण करून त्यामध्ये जसं बेसन पीठ वगैरे मिक्स करून हे आपण दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये द्रावण केलं आणि ते जर आपण त्या काडी कचरा कंपोस्टवर टाकलं तर कुजण्याची प्रक्रिया ही वेगाने होते आणि कंपोस्ट खत चांगला होतो. त्यामुळं काडी कचरा, पालापाचोळा हे फुकून न देणं, जाळून न टाकता तो जमिनीमध्ये व्यवस्थित कंपोस्ट करून टाकल्यास फायदा होतो.